सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे की ज्याच्यामध्ये मुंबईची लेखी परीक्षा असेल, पुण्याचं फिजिकलचं ग्राउंड असेल, त्याच पद्धतीनं पोलीस भरतीची तयारी करणारी नवीन पोलीस भरतीची भरती जी आहे ती कधी पडणार आहे, वनरक्षक असेल, वनसेवक असेल, जे की दोन्ही पदेही वन विभागातील आहेत, त्याच पद्धतीनं मग राज्य उत्पादन शुल्कामधील दारूबंदी पोलीस या नावानं ओळखलं जाणारं जवान आणि जवानी वाहन चालक म्हणजेच कॉन्स्टेबल आणि चालक या सगळ्या घटकांची असणारी एकंदरीत आतापर्यंतची रिक्त पदे आणि किती पदे पडू शकतात, त्याच पद्धतीनं भरती कधी पडणार याचं संपूर्ण विश्लेषण एकच मोठा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल त्या त्या विद्यार्थ्यांना विनंती करतोय, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेवटी दोन आयकॉन येतील, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही ते व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आत्ताचा विषय खूप महत्त्वाचा आहे. गेले खूप दिवस झाले सीपी मुंबईची लेखी परीक्षा जी काही पुढे पुढे जात जात अचानक नऊ दहा अकरा किंवा अकरा बाराचा विषय होता त्याच्या आधी, त्यानंतर मध्येच एक बिनतारी संदेश आणि सिनियर व्यक्तीकडून एक आदेश बिनतारी संदेशमधून देण्यात आलेला होता की ज्याच्यामध्ये आम्हाला पाच तारीख सुद्धा पाहिजे, म्हणजे पाच जानेवारीला सुद्धा आम्ही पेपर घेतो. परत प्रॉब्लेम आले, पाच तारखेची परत पुढे गेली, परत तारीख आली फक्त परिमंडळ सात साठी आणि सात दहा अकरा आणि बारा, म्हणजे सात नाहीये, दहा अकरा आणि बारा तारखेला लेखी परीक्षा फिक्स झाली. म्हणजे त्या दिवशी फक्त परिमंडळ सातचं जे काही शाळा कॉलेज होतं ते सगळे फिक्स झालेले होते आणि त्यांनी परमिशन दिलेले होते. मग अजून सुद्धा काही विषय आहेत मुलांच्या मध्ये, सर लेखीचं काय कळण झालंय, आत्मविश्वास नाहीये, भीतीच वाटते, काय करायचं कळत नाहीये, अभ्यास तर खूप केलाय, हे झालंय ते झालंय, पण हे जे क्लायमॅट तयार झालंय आता सीपी मुंबईच्या लेखी परीक्षेसाठी अतिशय वेगळ्या पद्धतीचं क्लायमेट तयार झालं. या क्लायमेटवरती करायचं काय, आता आपल्याकडे किती दिवस आहेत आणि या शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला करायचं काय, स्पर्धा किती आहे, कशा पद्धतीने आला आहात, किती अंतर बाकी आहे, संपूर्ण मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून मी आता तुमच्याबरोबर करणार आहे. तर विनंती करतोय व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं पुणे कारागृहाच्या फिजिकलसाठी एक ग्रुप आहे, त्याच पद्धतीनं जे काही अदर दोन ग्रुप आहेत महत्वाचे टेलिग्रामचे आपले मेन प्रमुख ग्रुप आहेत त्याच्यावरती सगळी इन्फॉर्मेशन असते ते तुम्हाला फ्रीमध्ये दिली जाते. तर त्याची सुद्धा लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही हे तिन्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघायला गेलं तर आज खूप महत्त्वाचा महत्त्वाचा विषय आहे की मुंबई लेखीसाठी किती घटक आहे, कोणत्या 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 घटकाची लेखी परीक्षा आहे, परीक्षा कधी होणार आणि याची भीती कशा पद्धतीने आहे, स्पर्धा किती आहे, आता अंतर बाकी किती आहे, नंतर शेवटच्या टप्प्यात काय करायचं, त्याच्यामध्ये मग सब पॉईंट केलेले आहेत. अभ्यास झाला आहे तर पण भीती वाटते, आत्मविश्वास कमी वाटत आहे, काय करावे, पेपर कसा सोडवावा कळत नाहीये, टाइम मॅनेजमेंट असेल ते सुद्धा कळत नाही कशा पद्धतीने करायचं, आणि काही पण करून जे काही दिवस बदलायचे आहे त्यासाठी आता काय करावं हा विषय.
तर तमाम महाराष्ट्र पोलीस भरतीमधील दोन हजार बावीस तेवीस मध्ये जी जाहिरात पडलेली होती त्यापैकी जवळजवळ जवळजवळ हे पंच्याण्णव टक्के पोलीस भरती पूर्ण झालेले आहे. उरलेले ती पाच टक्क्यामध्ये म्हणजे हे जे काही मुंबई सीपी मुंबईचे लेखी परीक्षेमधील घटक आहेत त्याच्यामध्ये मग चार घटक मगापासून सांगतोय की कोणत्या घटकांचे पेपर आहेत. कॉन्स्टेबल आहे, चालक आहे, त्याच पद्धतीनं कारागृह आहे आणि बॅट्समन सुद्धा आहे. या चारही घटकांची लेखी परीक्षा पेंडिंग आहे. त्याच पद्धतीनं अजून एक घटक आहे ज्याला पूर्ण महाराष्ट्राला खूप मोठ्या प्रमाणात त्रास दिला ते म्हणजे पुणे कारागृहाचं फिजिकल प्लस त्यांची लेखी, परत बाकी सगळ्या गोष्टी पुढे आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये डीव्ही असेल, मेडिकल असेल, जॉईनिंग असेल, ट्रेनिंग असेल, या गोष्टी नंतर आहेत, लक्षात ठेवा. आणि या एका जिल्ह्यातील घटकामुळं इतर मुलांना मात्र शंभर टक्के फटका बसणार आहे. जसे की छत्रपती संभाजीनगर कारागृहाच्या मुलांचं ट्रेनिंग असेल, आता नियुक्त्या बियुक्त्या हे ते निकाल बिकाल लागलेले आहेत, लक्षात ठेवा. तर मग बाकीच्या गोष्टी सुद्धा लेट होत आहे. मुलांचे सारखे मेसेज आहेत, सर कधी होणार, कधी होणार, काय होणार. म्हणजे एकतर पुणे कारागृहाच्या मुलांना लाखो मुला मुलींना त्रास तर आहेच, पण त्याच्यासोबत जे काही बाकीच्या जिल्ह्यातील कारागृहाची जी मुलं आहेत घटकातील त्यांना सुद्धा ह्या गोष्टीचा त्रास होतो, कारण की ती स्ट्रेंथ भरल्याशिवाय ट्रेनिंग सुरू होत नाही. आता मग चार घटक तुम्हाला सांगितले, तर चारही घटकांचं जे काही लेखी परीक्षा आहे ते पेंडिंग आहे. त्याच पद्धतीनं ह्या मुलांना ह्या मुंबई पोलीस भरतीच्या लेखी परीक्षा जे आहेत त्यांना विनाकारण मानसिक त्रास होतो. विनाकारण, काय विषय नाही, लक्षात ठेवा. आतापर्यंत दुसरी पोलीस भरती पूर्ण झाली असते फिजिकल, एवढा वेळ गेलाय, फक्त मुंबईचं बोलतोय मी, एवढा पिरियड गेलाय, पण ह्या मुलांच्या आयुष्याशी किंवा त्यांच्या नोकऱ्यांशी, या राजकारण्यांचा असेल किंवा अदर पर्सनचा असेल, जे याला कारणीभूत असतील, जे या कारणीभूत असतील, त्या समाजाची प्रगती का होत नाही, त्या समाजातील प्रत्येक घटक पुढे का जात नाही, त्याला रिझनच अशा पद्धतीचे आहेत, लक्षात ठेवायचं. कारण की महाराष्ट्रातील जे काही भरत्या आहेत त्या प्रत्येक भरत्या या अशा पद्धतीने झाल्या तर येणारे दिवस हे मुलांवरती वाईट असतील, कारण की लोकसंख्या वाढाली आणि ज्या काही जागा असतील त्या कमी पडायला, कॉम्पिटिशन जास्त व्हायला लागले अशा पद्धतीनं. म्हणून मग शॉर्ट कोर्सेस वगैरे ऍड करले, म्हणजे टायपिंगला तीस चाळीस असेल किंवा चाळीस चाळीस असेल, त्याच पद्धतीनं अदर जे आहे M S C I T असेल, छोटे छोटे कोर्सेस जे आहेत ते कंपल्सरी करायला. याच्यासाठी हेच आहे की टप्पे टप्पे टप्पे, जेवढे टप्पे कराल तेवढा हळू प्रोसेस होणार. मग तुम्ही सांगा, विधानसभा असेल, त्याच पद्धतीने विधान परिषद असेल, बाकी सगळ्याच यांना मग टप्पे काय नाही, एका टप्प्यातच सगळा निकाल लागतो. एक दिवस वोटिंग करायचं, चार पाच दिवसामध्ये निकाल, म्हणजे काय. मग ह्याला तरी टप्पे केले तर आणि यांचे पाच वर्ष चालायला लागलं तर मी ह्या लोकांना कळून येईल की बाबा नाही, हे वेगळे विषय आहेत टोटली. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं चार घटकांचे पेपर आहेत. आता परीक्षा कधी हा एक विषय आहे. परत एकदा जसं मी सकाळी सांगितले की सीपी मुंबईच्या परीक्षेबद्दल ज्या काही गोष्टी आहेत, म्हणजे परिमंडळ सात अंतर्गत जी माहिती आलेली होती समोर, त्या माहितीच्या आधारे बाकी सगळ्या गोष्टी महाराष्ट्रभर आउट झालेल्या आहेत की दहा तारीखला होणार, अकरा तारखेला होणार, बारा तारखेला. पण परिमंडळ सात न एकट्यानं दहा तारीख दिलेली आहे, अकरा बारा तारखेचा विषय नाहीये, परत परत सांगतोय. तर दहा तारखेचा विषय थोडासा वेगळा आहे आणि मी सांगितल्या पद्धतीनं दिनांक चार पाच सहा अशा पद्धतीने तीन दिवसामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर होतील, लक्षात ठेवायचं. जवळजवळ सहा तारखेच्या दरम्यान, सहा तारखेच्या शेवटपर्यंत, त्याच्या आतच तो येणारे दिवस सांगतो याच्यावरती की काय अपडेट येणार आहे, कसं येणार आहे, तुम्हाला उघड्या डोळ्यांनी दिसून येईल. तर बघा, परीक्षा कधी होईल याची एक भीती झालेली आहे. मुलांमध्ये अभ्यास भरपूर झालेला आहे, अभ्यास भरपूर झालेला आहे कारण दीड दीड दोन दोन महिने महिने पुढे गेलेलं लक्षात ठेवा. कॉम्पिटिशन ही वेगळ्या पद्धतीची आहे. दहा मुलं अभ्यास करतात एका जागेमागं, दहा मुलं महाराष्ट्रातील एका जागेसाठी दहा मुलं अभ्यास करतात, म्हणजे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये आहे. त्यातली ह्या गोष्टीला म्हणजे हे जे फेस करले ते सगळीच मुलं फेस करतात, पण जास्त इफेक्ट ज्या मुलग्यावर होईल या गोष्टीचा, जे पेपर पुढे चालले, पेपर होईन झालंय किंवा आत्मविश्वास कमी व्हायला लागलाय, जेवढं जास्त मुला मुलींवरती ह्या गोष्टीचा इफेक्ट होईल त्यांची शिकार शंभर टक्के झाली म्हणून समजायचं. त्यांना शंभर टक्के दोन चार मार्क कमी पडणार. आणि जो मुलगा फुल कॉन्सन्ट्रेशन अभ्यास करतोय, मी मार्गदर्शन करायच्या पहिल्या दिवसापासून सांगतोय की लेखी परीक्षेसाठी जोपर्यंत ऑफिशियल वेळापत्रक येत नाही, जोपर्यंत ऑफिशियल हॉल तिकीट येत नाही, तोपर्यंत अजिबात फ्लो सोडू नका. हा, दिवसातून वन टाइम बघा, आले का नाही आलं, चला मग उद्या करूयात, चला परवा करूयात, जाईल ना जाईल पाच सहा दिवस असेच. आणि जर अचानक पडलं तोंडावरती तर मग अवघड होणार तुमचं, थोडं लक्षात ठेवायचं. त्यामुळे अशा पद्धतीची एका जागेमागे दहा जे मुलं अभ्यास करत आहेत त्यातली दोघं मुलं ही फुल कॉन्सन्ट्रेशन असणार आहे आणि स्पर्धा ही त्या दोन मुलांमध्ये असणार आहे. स्पर्धा ही त्या दोन मुलींमध्ये फक्त असणार आहे. ही वस्तुस्थिती आताची पोलीस भरती करणाऱ्या मुलांची. तर मला काय म्हणतोय, एक गोष्ट अशी आहे की ज्यांना लेखीचा अभ्यास करायलाच नाहीये, तीस टक्के झालाय, वीस टक्के झालाय, पन्नास टक्के झालाय, या मुलांना जास्त भीती असते की आम्ही एवढंच केलंय आणि हीच मुलं जास्त अपडेट की परीक्षा कधी होणार, ह्यात कधी होणार, ते कधी होणार, ह्याच्यातून वेळ जात असतो आणि त्यांना कसं पण करून हा दिवस फक्त घालवायचा असतो. झालं रे झालं, नाही तर नाही, परत घे शूज, परत चालला हा ग्राउंडला, परत सगळं झिरोत नाही. तो अशा पद्धतीनं करू नका. या गोष्टी सांगतोय की परीक्षा कधी होईल आणि याची जी भीती आहे ती भीती पहिला मनातून काढा. आणि जसं मगाशी सांगतोय, कारण काय गोष्टी आहेत, काही गोष्टी या आता पुणे कारागृहचा विषय दहा बारा तारखेदरम्यान त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला सगळे करायचे आहेत. पण मुंबईचं त्यावेळी लेखी आली, परत प्रॉब्लेम आले, परत पुणे कारागृहच्या मुलांना प्रॉब्लेम आले, एक बाय एक, एक झाले की एक सगळ्या गोष्टी चालू. जोपर्यंत मुंबईची लेखी संपत नाही तोपर्यंत पुण्याचं फिजिकल घेत नाही, अशा पद्धतीचं आता वातावरण तिथं झालं. सो मग हे प्रॉब्लेम आहेत, हे प्रॉब्लेम आहेत लक्षात ठेवा पुण्याला आणि मुंबईला सुद्धा. तो अशा पद्धतीनं ही जे दहा अकरा बारा तारीख आहे त्या दहा अकरा बारा तारखेबद्दल सुद्धा आणि महत्वपूर्ण म्हणजे हॉल तिकीट आणि बाकी सगळ्याच गोष्टी येणाऱ्या सहा तारखेच्या आतमध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जाणार आहेत, याची नोंद आहे. आता भीतीचा विषय पूर्णपणे डोक्यातून काढून टाका, कारण की स्पर्धा तुम्हाला सांगतोय महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये की दहा मुलं दहा मुली बसलेत अभ्यास करायला. आता याच्यामध्ये जो एकटा असेल, जो फुल कॉन्सन्ट्रेशन असेल त्याला चांगले मार्क आणि तेच मुलगा सिलेक्ट होणार, बाकी सगळे बाहेर होणार. नऊ मुलं लक्षात ठेवा, नऊ मुलं म्हणजे कमी नाही लक्षात ठेवा, लय मोठं अंतर आहे लक्षात ठेवा. तो अशा पद्धतीनं आता दुसरी गोष्ट, स्पर्धा किती आहे, जसं मगापासून सांगाल तुम्हाला की एकाच दहा प्रमाणात सध्या स्पर्धा आहे लक्षात ठेवा.
तो मग दहा मुलांचा विषय मग आपण सांगितला, दहा मुलींचा विषय सांगितला, त्यातल्या नऊ मुला मुलींना आपल्याला मागं टाकायचं आणि पुढे जायचं. एक खूप गोष्ट महत्वाची आहे की खूप मोठा डोंगर आपण पार करून आलो आणि आपल्याला शेवटच्या दोन पायऱ्या चढायच्या आणि ह्या दोन पायऱ्यांवरती चढत असताना नऊ मुलं मागं टाकून आपल्याला एकच पायरी, फक्त एकच मुलगा जाईल आणि एकच मुलगी जाणार, एकटाच ती वर्दी घेणार आहे. पुढे वर्दी अडकवली समजा, म्हणजे काय म्हणतोय आपण, डोंगर चढून आलोय आपण, पुढे वर्दी अडकवलेली आहे, दोन पायऱ्या चढून वरती जायचे आहेत. एकदम आपल्या दहा मुलांना सोडणार, त्यातला पहिला जाईल तो पहिला वर्दी घेणार, बाकीच्यांनी सगळ्यांनी फक्त बघत राहायचं आहे त्या वर्दीच्या रुबाबाकडे. लक्षात ठेवा, त्या वर्दीच्या रुबाबाकडे बघत राहायचं आहे का त्यामध्ये तुम्ही असणार आहे, हे सगळं तुमच्या हातात आहे. आणि हे शेवटच्या सहा सात दिवसामध्ये हे सुद्धा करून दाखवू शकताय, कारण तुमच्या पाठीमागं मी आहे, आपला चॅनल आहे, आत्मविश्वास आहे, सगळ्या गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. सहा सहा दिवसामध्ये सुद्धा सगळ्या गोष्टी चेंज होऊ शकतात, लक्षात ठेवा. एवढं स्वतःला कमी समजू नका, एवढं स्वतःला कमी समजू नका, एवढं लक्षात ठेवायचं. अशा पद्धतीनं स्पर्धा पण सांगितली, पाठीमागची हिस्ट्री पण सांगितली, तुम्ही केवढ्या मुलांना मागं टाकून पंधरा लाख लाख मुलांना मागं टाकून तुम्ही इथपर्यंत आलाय. आणि आता फक्त दोन स्टेपसाठी तुम्ही जर एवढं डिमोटिवेट होत असाल त्याच्यासारखी वाईट गोष्ट कुठली नाही. तर बघा आता अंतर किती राहिले, अंतर थोडंसंच राहिले, लक्षात ठेवा. लेखी झाली की तुमचा विषय संपला, तुम्ही फुल्ली निवांत. लेखी झाली की तुमचा विषय पूर्णपणे संपला. पाच दिवसानं सात दिवसानं येईल हॉल तिकीट, सॉरी आन्सर की येईल. आन्सर की आल्यानंतर तुम्हाला सगळ्याच गोष्टी कळून येतील. त्याच्या आधी सुद्धा तुमच्या हातामध्ये पेपर असतो, कार्बन शीट वगैरे सगळ्या जमा असतात, तुमच्या हातामध्ये पेपर असतो, तुम्ही तुमची आन्सर की स्वतःची तयार करू शकताय. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला कळून येईल की मला एवढे ब्याऐंशी मार्क पडलेत सर, मला फिजिकलला एवढे सीट लागणार का नाही, लगेच रिप्लाय असणार, शंभर टक्के लागणार, शंभर टक्के लागणार आहे किंवा कमी पडणार आहे किंवा जवळपास आहे किंवा पॉसिबिलिटी आहे, अशी रिप्लाय तुम्हाला शंभर टक्के भेटणार आहे. कारण प्रोफेशनल कट ऑफ आपल्याला मी आपल्या महाराष्ट्राला सांगितलेला आहे, मुंबईचा लक्षात ठेवायचा तिन्ही घटकाचा. अशा पद्धतीनं हे अंतर तुम्हाला सांगितलं की किती आहे. आता शेवटच्या टप्प्यात काय करायचं, शेवटच्या टप्प्यात आपल्याला काय करायचं हा एक विषय खूप महत्त्वाचा. आता काही मुलं काय करतात, वेगवेगळे सोर्स आता घ्यायला आले, म्हणजे परीक्षा तोंडावर आले आणि सोर्स आता चेंजेस करून तुम्ही जर सोर्स चेंज करत असाल किंवा पुस्तकांच्या थप्प्यांमध्ये बसत असाल तर तुमची पोस्ट निघणार लक्षात. त्या गोष्टी तुम्हाला मेंटली तुमच्याकडे काय करणार आहेत, इफेक्ट करणार, लक्षात ठेवा. मेंटली तुमच्या डोक्यावरती ते इफेक्ट करणार आणि त्याच्यामुळे काय होणार आहे, तुम्हाला भीती वाटणार, एवढा एवढं करायचं आहे, तेवढं करायचं आहे, खूप आहे, आता दिवस तर कमी आहे, अकरा बारा तारखेला पेपर होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे, म्हणजे अशा पद्धतीने विचार करत गेला तर मग तुमची दांडी उडते बघा. परत परत त्याच गोष्टी सांगतो. सो शेवटच्या टप्प्यामध्ये स्वतःवरती विश्वास ठेवा. तुम्ही जे पाठीमागं सोर्स वाचलेला आहात, नोट्स काढलेला आहे, पॉईंट काढलेला आहे, जे काही केलं त्याच्यावरती विश्वास ठेवून त्याच्यावरती रिव्हिजन करा, जेणेकरून ते ते सगळे मुद्दे स्ट्रॉंग होतील.
काय म्हणतोय का आलं? प्रत्येक विषयामधील साठ टक्के सत्तर टक्के अभ्यास झाला असेल म्हणतोय मी, तर त्यातले पन्नास टक्के जरी आले तर उद्या छाती ठोकपणे उत्तर सांगता आलं पाहिजे की बाबा ह्याचं उत्तर हे आहे. तुम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये जर तुम्ही वाचलेले सोर्स जर आउट करत असाल, नवीन सोर्स इन करत असाल तर मग तुमचं शिकार झाली म्हणून समजायचे. समजलं? तो शेवटच्या टप्प्यामध्ये या गोष्टी मात्र करायला विसरायचं नाही. आता अभ्यास झाला आहे पण भीती वाटते, साहजिकच आहे की जी दहा मुलं आहेत एका जागामागं आलेली, सिलेक्ट होऊन आलेली दहा मुलं आहेत किंवा दहा मुली, सगळ्यांची कंडिशन अशी असते, तुम्ही आम्ही सर्वजण एक्झाम देतोय, एक्झाम देत देत इथं आलोय, विषय तो वेगळ्या पद्धतीचा आहे, सगळ्यांचाच विषय आहे लक्षात ठेवा. पण त्या भीतीला किती जवळ घ्यायचं, तिला किती कंटाळायचं, तिचा किती आदर करायचा, किंवा तिला किती जवळ घेऊन किती गोंजरायचं, हे सगळं तुमच्या हातात आहे. त्या तिला लांब ठेवायचं, तिचा विचारच नाही करायचा. जो पण पेपर येत नाही तो पण आपण फुल्ली कॉन्सन्ट्रेशन करून आपल्या वेळेने आपल्याला जायचं आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं अभ्यास झाला आहे पण भीती वाटते, ही भीतीचा विषय अशा पद्धतीने आहे की तुम्ही वारंवार त्या गोष्टीचा विचार करता, वारंवार विचार करताय, तुमचा अभ्यास कमी झालाय आणि तुमच्या भीतीकडेच तुमचं लक्ष आहे, त्यामुळे ती गोष्ट तुम्हाला वारंवार त्रास देणार हे मात्र नक्कीच. सो पुढं आत्मविश्वास कमी वाटत आहे, काय करायचं? भीती वाटायला लागली की आत्मविश्वास कमी होणार आहे, त्याच्यावरच गोष्टी डिपेंड एकमेकांवर, त्या गोष्टी एकमेकावरतीच डिपेंड आहे लक्षात ठेवायचं. ज्यावेळी तुम्हाला भीती वाटायला लागेल त्याचवेळी तुमचा आत्मविश्वास कमी होणार. त्यामुळं एक एक गोष्टी या आउट काढून टाका आणि आत्मविश्वासाने सामोरं जावं. जेवढं वाचलाय, जेवढं रीड केलाय, जेवढं इम्पॉर्टंट नोट्स काढलाय, त्यात त्या डेट्स असतील किंवा पुरस्कार असतील आणि चालू घडामोडी असेल, मुंबई जिल्हा स्पेशल असेल, हिस्टॉरिकल असेल किंवा जॉग्राफिकल असेल किंवा हिस्ट्रीचा असेल सब्जेक्ट किंवा महाराष्ट्राचा भूगोल असेल किंवा काही असेल, सायन्स असेल, त्याच्यामध्ये टाईप्स आणि परत मग मराठी व्याकरण असेल, जी के जी एस, त्याच पद्धतीने बुद्धिमत्ता असेल, मॅथ्स असेल, अशा पद्धतीने जे तुमचे स्ट्रॉंग आहेत ते तुमच्या हक्काची मार्क जाता कामा नये लक्षात ठेवा. जेणेकरून सत्तर प्लस, बहात्तर प्लस, अठ्याहत्तर प्लस समांतर आरक्षणासाठी तिथून पुढे मग ऐंशी प्लस हे मार्क तुम्हाला ओपन कॅटेगरीच्या प्रत्येक मुलग्याला घ्यावे लागते. ओपन म्हणजे प्रत्येक कास्टच्या ओपन मुलामुळे. सो अशा पद्धतीनं सर्वसाधारण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. सो जे काय आत्मविश्वास आहे त्या गोष्टी जर भीती वाटायला लागली तर आत्मविश्वास कमी होऊन जाणार हे मात्र नक्कीच. आता पेपर कसा सोडवावा हे सुद्धा कळत नाही पोरांना. पाठीमागं खूप उदाहरण दिली मी, आपल्या जवळचे पण काही विद्यार्थी याच्यामध्ये शिकार झालेले आहेत ज्यांनी काही गोष्टी वेळच्या वेळ ऐकल्या नव्हत्या. नंतर मला मेसेज केला, सर मला फिजिकलला अठ्ठेचाळीस होते, लेखीला चाळीस बेचाळीस पडले, टोटल स्कोर ब्याऐंशी झाला आणि मी ओपनचा कास्टचा मुलगा आहे. मग अठ्ठेचाळीस पाडून का उपयोग? लेखीला तुला पन्नास टक्के सुद्धा मार्क पडले, तुझी शिकार झाली आणि तू आउट झाला. आणि आता तो मुलगा अजिबात जेवढं मी सांगतोय तेवढंच करतो, बाकी काहीच करत नाही, कारण की एवढी मोठी ठेच लागली आयुष्यात, परत तो विषयच नाहीये. तो अशा पद्धतीनं वारंवार मी सांगतो पाठीमागं की शेवटच्या टप्प्यामध्ये असताना पेपर कसं सोडवायचा हे मॅनेजमेंट तुम्हाला करता आलं पाहिजे. आणि ह्याच्यावरती तीन व्हिडिओ आहेत प्रोफेशनल, मी दिलेत मार्गदर्शन, पंचवीस पंचवीस मिनिटाचे तीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केले. कुठले विषय घ्यायचे, कसे घ्यायचे, किती मार्क येणार आहे, किती विषय येणार आहेत, एक एक मी सत्तर टॉपिक्स पण दिलेले आहेत, त्याच्यामध्ये चाळीस प्रश्न हे त्यातलेच येणार आहेत, एवढं पण सांगितलेलं आहे.
समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं. आणि त्याच्या अगोदर एक खूप महत्त्वाचं गोष्ट, मुंबई पोलीस लेखीसाठी चारी घटकासाठी स्पेशल जी फास्टॅग बॅच चालू केलेली होती नाईन्टी नाईन मध्ये, जवळजवळ सोळाशे ते सतराशे प्रश्न झालेले आपले, जबरदस्त सगळे ग्रुप बी लेवलचे घेतलेले होते. त्यामुळे त्या मुलांना ग्रुप सीचं काही अवघड वाटणार नाही, कारण की हार्ड लेवल आम्ही इझिली करून टाकले सगळे. आणि मग आम्हाला वर्ग तीनच्या जे आहे, जे कॉन्स्टेबल वगैरे आहे, ते आपल्याला काही म्हणजे हार्ड वाटणार नाही, एवढं लक्षात. त्यावेळी पण मी सांगत होतो तुम्हाला की जॉईन करा, जॉईन करा, जॉईन करा. आणि त्याच्या पीडीएफ सुद्धा आपण आता पुढे आपल्या त्या मुलांना दिलेले आहेत. आणि टार्गेट आहे या एक्झाम पर्यंत अडीच हजार क्वेश्चन पूर्ण. आणि आजच सकाळपासून सगळ्या गोष्टी अजून आम्ही म्हणजे रात्री दोन दोन तीन तीन पर्यंत क्वेश्चन टाईप करतो. सतराशे प्रश्न तयार केले आणि सतराशे गुणिले चार एवढे क्वेश्चन्स चे अँसर सुद्धा चार चार ऑप्शन टाईप करून हात दुखतात अक्षरशः. आपल्याला मुलांना जिंकवायचं आहे, आम्हाला त्यांच्या वर्दीपर्यंत त्यांना घेऊन जायचं आहे, त्यासाठी आपण चार पावलं पुढे असणं हे थोडक्यात सांगायचं, दुसरं काहीच नाही. तो अशा पद्धतीनं पेपर कसा सोडवावा हे पण तुम्हाला मी आज उद्या सांगून देईन की कशा पद्धतीनं सोडवायचा आहे. त्याच पद्धतीनं टाइम मॅनेजमेंट हा एक विषय खूप महत्त्वाचा आहे. काही मुलांचा विषय खूप वेगळा आहे की सर मला एवढा वेळ होता आणि मला कळालंच नाही की किती टाइम आहे, मी शंभर पैकी अडुसष्ट प्रश्न सोडवले. हे आत्ताच्याच तुला बावीस तेवीसच्या पोलीस भरतीच्या लेखीत सांगतो, मी अडुसष्टच प्रश्न सोडवले, बाकी मला टाइमच पुरला नाही. अरे निगेटिव्ह मार्किंग नाहीये बाळा, निगेटिव्ह मार्किंग नाहीये, त्यामुळे तुम्हाला शेवटचे सात मिनिटं मी जे पाठीमागं सांगितलं टाइम मॅनेजमेंटमध्ये पाच ते सात मिनिटं तुम्ही गोळे तर मारायला ठेवायला पाहिजे होते, त्यानं काहीच नाही ठेवलं आणि मग रडत आला, मार्क चव्वेचाळीस काहीतरी होते फिजिकलला आणि तो फेल झाला. तो अशा पद्धतीनं टाइम मॅनेजमेंट ही गोष्ट खूप महत्वाची आहे, ती सक्सेससाठी सक्सेससाठी मग ते लेखीसाठी असेल, फिजिकलसाठी असेल, पेपरसाठी असेल, कशासाठी असेल. तो अशा पद्धतीनं टाइम मॅनेजमेंट तुम्हाला जमता आलं पाहिजे. त्या टाइम मॅनेजमेंटवरती सुद्धा तुम्हाला मी मार्गदर्शन करणार आहे. आणि काही पण करून जे काही आता दिवस आहेत ते दिवस बदलायचे तुमच्या हातात आहे आणि त्यासाठी काय करायचं. आता आपण शेवटच्या टप्प्यात आहोत, काही दोनच पावलं चालायची राहिलेली आहेत. पाठीमागे तुम्ही अठ्ठ्याण्णव पाय पावलं चालत आलाय, दोनच पावलं चालायचे आहेत पुढं आपल्याला. सो हे दिवस आपल्या हातात आहेत की कसं बदलायचं, कारण की अठ्ठ्याण्णव पावलं तुम्ही चालत आलाय, त्याला किती त्रास झाला असेल तुम्ही विचार करा स्वतःच्या मनाला. एवढं सोपं नाही, लक्षात ठेवा. तुम्ही ग्रेट आहात, आमच्यासाठी तुम्ही ग्रेट आहात आणि तुम्ही अठ्ठ्याण्णव पावलं चालत आलाय आणि तुम्ही शेवटच्या दोन पावलामध्ये जर तुम्ही हार मानत असाल, ही गोष्ट वाईट आहे लक्षात ठेवा. स्वतःला कमी समजू नका. अभ्यास कितीही झालेला असू दे किंवा कितीही झालेला नसू दे, तुमच्यावरती तुमचा विश्वास ठेवा शंभर टक्के. एलिमिनेशन मेथड पण आहे, त्यासाठी फोर थ्री टू वन अशा पद्धतीने क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचे आहेत. सगळ्या गोष्टी आहेत त्यासुद्धा तुम्ही मेथड फॉलो करा. तो शेवटच्या टप्प्यामध्ये दिवस बदलायचे असतील तर फक्त आपल्याकडे दोनच स्टेप राहिलेले आहेत, त्यांच्यासाठी येणारे काही दिवस शिल्लक आहेत. त्यामुळं या दिवसांमध्ये स्वतःला बदलायचं की आपण असंच राहायचं, परत जुन जुने शूज बाहेर काढायचे, परत जुने सॉक्स जे फाटलेले आहेत सगळे बाहेर काढायचे आणि परत सुरुवात करायची. परत तोच पेन, परत तोच त्रास, परत तेच तेच सगळं, तेच टोमणे, तेच शेजारी, तेच नातेवाईक, तेच आई बाबा, तेच सगळं.
तो तुमच्या हातात आहे सगळ्या गोष्टी, काय करायचं आपलं शेवटच्या टप्प्यामध्ये. आणि ज्यावेळी गुलाल लागेल त्यावेळी मात्र हक्काने मेसेज करायला विसरू नका, सर गुलाल लावून दाखवा. येस, आणि ते तुम्ही करू शकता. येस, मग सर्वांना या मुंबईच्या लेखी परीक्षेसाठी मी शुभेच्छा देतोय. मार्गदर्शन कसं वाटलं हे पण नक्की हक्काने मेसेज करून सांगा टेलिग्रामवरती प्रायव्हेटला. त्याच पद्धतीने आवडलं असतील तर मॅक्झिमम लाईक करा या व्हिडिओला. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत पुणे कारागृहच्या फिजिकलसाठी. बाकी दोन्ही ग्रुप जे आहेत महत्वाचे, तिथे सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाते, ते सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं आपला युट्यूब चॅनल सुद्धा सबस्क्राईब करायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.